नमस्कार मंडळी मंडळी लाडक्या बहिणीसाठी नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पी एम नरेंद्र मोदी आवास योजना ही चालू करण्यात आलेली आहे. या आवास आवास योजनेअंतर्गत आपल्या खात्यावर पंधरा हजार रुपयाचा हप्ता कालसुद्धा जमा झालेला आहे. परंतु बऱ्याच काही महिलेला याचे पैसे मिळाले नाहीत किंवा जर आपल्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील तर त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे आणि पैसे कोणत्या खात्यावर जमा केले जात आहेत याच्यावरती आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या अर्थी पी एम नरेंद्र मोदी आवास योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयाचं अनुदानसुद्धा वाढवण्यात आलेले आहे. म्हणजेच अर्थातच दोन लाखाच्या वरती पैसे आपल्याला मिळणार आहेत. आणि यामध्ये जे काही अनुदान आहे ते कालपासून वाटप होण्याकरता सुद्धा सुरुवात झालेली आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांना, बऱ्याच काही लाडक्या बहिणीला पंधरा हजार रुपयाचे हप्ते हप्त्याचा मॅसेजसुद्धा आलेला आहे आणि बऱ्याच काही लाडक्या बहिणी यामध्ये वंचित आहेत. आता ज्या लाडक्या बहिणीला खात्यावर पैसे जमा झालेले आहेत अशा लाडक्या बहिणीने आपलं जे काही आधार बेसवर खातं आहे, म्हणजे आतापर्यंत आपल्याला जे काही लाडक्या बहिणीचे पैसे त्या खात्यावर मिळाले होते किंवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम नरेंद्र मोदी यांच्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, त्या खात्यावरती आपल्याला पंधरा हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. आणि जर आपल्या खात्यावर पैसे जमा नसतील झाले तर त्यासाठी काय करायचे, पहिले तर आपला आधार कार्ड अपडेट करून घ्या. आधार अपडेट केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि त्याचबरोबर जे काही आधार आपण अपडेट केलेले आहे त्याची जी पावती आहे ती आपल्या सरपंचाकडे द्या. आणि सरपंचाकडे आपली पावती दिल्यानंतर जे काही आपल्या खात्याला आधार लिंक आहे ते आपल्या खात्याला आधार लिंक करून घ्या, म्हणजे डी बी टी करून घ्या. डी बी टी शिवाय तुमच्या खात्यावर पैसे हे जमा केले जाणार नाहीत, म्हणजेच पंधरा हजार रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यावर हा जमा केला जाणार नाही. आणि यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून परत पन्नास हजार रुपयाचं मानधनसुद्धा वाढवण्यात आलेले आहे आणि लाडक्या बहिणीला परत वाढीव रक्कमसुद्धा मिळणार आहे. यामध्ये आपल्याला जर आपण यापूर्वी जर एखादा संडास घेतलेला नसेल तर त्या संडासचे सुद्धा पंधरा हजार रुपये एक्स्ट्रा मिळणार आहेत. आणि जर आपण संडासचा जर लाभ घेतलेला असेल, बांधकाम जर केलं असेल तर ते बारा हजार आपले कपात केले जाणार आहे, परंतु पन्नास हजार रुपयाचं अनुदान वाढीव स्वरूपाचं मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपले जे काही आधार लिंक आहे ज्या खात्याला, त्या खात्यावरती आपले हे पैसे जमा केले जात आहे. अशा पद्धतीचं पंधरा हजार रुपयाचा हप्ता काल जमा करण्यात आलेला आहे. बऱ्याच काही महिलेच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. आपण आपलं खातं चेक करून घेऊ शकता. जे काही आपलं आधार लिंक खातं आहे त्या खात्यावरती हे पैसे जमा झालेले आहेत. अर्थातच जे काही लाडक्या बहिणीचं आपल्याला लाडक्या बहिणीचा जे काही पंधराशे रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला होता त्याच खात्यावर हे पंधरा हजार रुपयाचे अनुदान जमा करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर काही शेतकरी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पंधरा हजार रुपयाचं अनुदान जमा करण्यात आलेले आहे. म्हणजे जे काही शेतकऱ्यांना आतापर्यंत घरकुल मिळा मिळालेले आहे आणि जे काही घरकुलाचे पैसे आहेत ते पी एम नरेंद्र मोदी यांचा जे काही हप्ता येतो दोन हजार रुपयाचा त्याच खात्यावरती आपले हे पैसे जमा झालेले आहेत. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.